लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त चेंबूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने भव्य असे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. सोबत विधान परिषदेचे सदस्य अमितजी गोरखे आणि माजी आमदार प्रकाश मेहता देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त विविध पक्षांचे पदाधिकारी एकत्र. कार्यक्रमाला अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने हजर होते. तसेच विविध पक्षांचे पदाधिकारी आणि अध्यक्ष देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाला अभिवादन करण्यात आले आणि त्यांच्या कार्याचे स्मरण करण्यात आले. कार्यक्रमाचे आयोजन प्रभावीपणे करण्यात आले असून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यिक कार्याची महत्त्वपूर्ण चर्चा झाली आणि त्यांची विचारधारा नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमात सहभागी झालेल्या मान्यवरांनी त्यांच्या भाषणातून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचे महत्त्व पटवून दिले.